तिला बोललो हमकस तर नको लरू, असती लरत जा. हम्म, हम्म, हम्म. असं लरत जा. अशी करते.
कशी लढते कशी?
मग ते श्वास कॉन्ट असं.
श्वास.
तिला बोललो हलू लरत जा जरा.
मी नरतच ना, मी नरत.
तू लरू बी नको, तिचा तरी श्वास कोणले तुझा बसल.
आता जनरलमध्ये शिफ्ट केलेला. आमऱ्याखंड, आमऱ्याखंड का?
यानी की आलर बिलर नाही टाकली.
लोणचा.
लोणचं खाते डवाची.
कापून नाही ठेवली.
तो पण नुसता रस्ता.
तिकडे अशी नाही खाली.
तिला मी बोललो ना तुला.
तर वडा तळाला आणि इकडं बघा, आज संकष्टी उपवास. तर आमचे साहेब बघा अजून. ओ ओ हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी हॉस्पिटललाच थांबलेल्या काल. आम्ही आलो रात्री घरी, त्याच्यानंतर झोपलो. सकाळी उठलो, सगळं झाडून लादी वगैरे पुसल्या. एक इथं साबुदाणा पण फुगत ठेवलेलं मी, कारण की आज आहे संकष्टी. आणि आता मी घेते बटाटी उकळत ठेवायला, कारण की साबुदाणा वडा बनवायचं होतं. तर मम्मी नाही आला, किती टाईम लागतो इथं, कारण की ताईंच्या जवळ कोण नाही आहे. तर मम्मी आल्या तर मम्मीला घेऊन जाऊ, तर बस आम्ही पण जाऊ. आणि एक येतात ना, मी बटाटे ठेवले, एक येतात मी शेंगदाणा भाजते. इकडे मिरच्या पण वाटून घेतल्या मी. सगळं पहिलं घेते, सगळं करून त्याच्यानंतर सगळं पीठ बनवलं ना. बटाटे पण झालेले तिकडे उकडून. एक इथं मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि इथं साबुदाणा. तर मी घेते एक इथे मीठ आणि पट्टी सगळं मिक्स करून घेतो. आणि इकडे आहे ना, मी काल खावायला आणलेला त्याच्याशी बरणी खावायला, बरणी बोलते, बरणी नाही खावायला घेतली. याच्यातले स्वीट आहेत ना, ते खावायला एकदम जुना खावायला येऊ जाम भारी लागतो मला खावायला दुसरा. आणि इकडे आहे ना, सगळा मिक्स करून झाला आता एक इथे मी एक इथे घेतलं मी इथं वडा तळाला. आणि इकडं बघा, आज संकष्टी उपवास. तर आमचे साहेब बघा अजून. ओ ओ टॅप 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 नुसता शेंडे.
तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. मी लेट उठलो, म्हणजे लेट ना, बराच लवकर उठले तसा. <laughs> आता आम्ही चाललो हॉस्पिटलला आशूच्या जवळ जावाला घेऊन. गाडी फिरेल किती? चला.
बैसो गाडी में, चलो रे.
मी काय बोलतो?
बोल, काय बोलतेस?
मम्मी बी उलट असं करायला पाहिजे होता.
काय?
मम्मी आता झोप पण नाही झाली पूर्ण, बंद करायला. मम्मीची झोप पण नाही झाली पूर्ण, तर बरं.
आताच आहे ना आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. बारकामा हे आंगोली,
पहिल्यांदा.
दुसरी आंगोली. कसं वाटतं? नाकांबोड घाल, शेंबूड खा, का बरा वाटेल.
सुजाताच्या ब्लॉग बघला आणि तिला कसं, सुजाताला कसं बोलतो ना, हे मम्मी मम्मी, ती तुमची ती अशी ती ती हॉस्पिटलमध्ये होती आमची.
कोण कोण?
सुजातांचं बऱ्या.
बाबा मम्मी तिकडे बसले ना सगळी. आता जनरलमध्ये शिफ्ट केलेला.
तर बरं, हे नाही करायचं ना.
ने ना श्रीखंडच्या डब्यान काय आणलेली?
साखर.
साखर. गंडल या मामा.
मला वाटलं श्रीखंड आहे साला, मी बघतोय बरं मस्त श्रीखंड आहे, आता खाऊन टाकतोय ना, बघतोय तर साखर.
तो आम्रखंड.
आम्रखंड या.
आम्रखंड ना त्याने.
आम्रखंड आहे का?
याने की आलर बिलर नाही टाकली.
लोणचं.
लोणचं खात डवाची.
काप नाही ठेवली.
तो पण नुसता रस्ता.
काप तिकडे अशी नाही खाली.
तिला मी बोललो ना तुला.
हमकस तर लढतं ना.
हा, भाऊ मारली म्हणून लढली ती.
तिला बोललो हमकस तर नको लढू, असती लढत जा. हम्म, हम्म, हम्म. असं लढत जा. अशी लढत.
कशी लढते कशी?
मग ते श्वास कॉन्ट असं. तिला बोललो हलू लढत जा जरा.
समजलं ना?
मी नरतच ना, मी नरतच.
तू लढू बी नको, तिचा तरी श्वास कोणले तुझा बसल.
आणि आताच आहे ना आशूचं जेवण पण झाले आणि तिची आपण जराशी मुलाखत घेऊ. काय रे, काय झालं?
थांबा ना. तुम्ही स्वतः अस्मिता म्हात्रे काय बोलू शकता आमच्या इंटरव्ह्यू मध्ये?
हॅलो हॅलो.
अब्बा डब्बा जब्बा.
डबा डबा.
अब्बा डब्बा जब्बा का बे?
डबा हॅलो.
तुमचं काय आहे? तुम्हाला आज आम्ही खुटारीला न्यायला आलो तर तुम्ही येत का नाही?
घेऊन जा, घेऊन जा.
जब्बा चालल्या कुठं?
आताच आहे ना बिल वगैरे मग अशी भाऊ दिला आणि पहिले आम्ही चाललो फोनला, कारण की ताईना घरचे कपडे बिपडे घ्यायचे त्याने आज खुटारीला. तर चला पहिले जाऊ तिकडं, मग जाऊ खुटारी. आहे ना, आम्ही आता जेवायला बसलो सगळेजण आणि एक त्या TV लावली. तर घरी आलो, घरी आल्याच्यानंतर जेवलो, मी भांडी वगैरे घासली आणि आम्ही आता चाललो पिक्चरला. किती आहे हे?
आज मुहूर्त आहे पिक्चरचा असं वाटतं मला. बाकी काय?
मुहूर्तच आहे ना. पहिले आम्ही चाललो पिक्चरला, तिथून शिवाय घरी. बॅड न्यूज बघायला.
कामच धंदा नाही.
हो हो, तर चलो काय ना, आता मला सोडून गेलं, कारण की गाडी लॉक केली का नाही ना माहिती नाही. आणि आम्ही चाललो आता मॅक्समध्ये पहिले.
और हम लोग है ना अभी पहुंच गए अंदर और ये है ना साला पॉपकॉर्न मांग रहे हैं. इसको दो टपला दिया.
नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, अरे मैंने ऐसे किया.
<laughs> हाँ.
दिला दो, दिला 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 दो, दिला.
<laughs> मैंने इसको दो टपला दिया, तभी ये सुन पड़ी. थोड़ी सी रो पड़ी थी पर समझा लिया.
पक्का होता है. चला चलो चलो.
चला आतमध्ये चल, आला आतमध्ये काही नाही.
जसे हमरा तिकीट वा और हम लोग चले. लोक गुड न्यूज बघायला जाताना मी बॅड न्यूज बघायला.
<laughs> आणि इथं आहे ना कोणीच नाही ना, आम्ही सगळ्यात पहिले झेंडा लावायला आले. इकडं बघा, पाठीमागं बघा, इकडं बघा आणि इकडं पण बघा.
उलट कोक फोड आणला असता तर परवड. कोक फोडला काय बावडी.
कोणीच नाही ना, आम्ही सगळ्यात पहिले झेंडा लावा. कोक फोडला, जेवून आलेस ना?
पण आता परफेक्ट झालं असतं ना, नंतर आपण जाताना काहीतरी खाल्लं असता. विषय हार्ड.
ओके ओके, ठीक आहे.
आता आहे ना पिक्चर चालू झालेला आहे, तर आम्ही असं बू बू.
Vanilla latte with oat milk.
तर आता आहे ना मी आजचा ब्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.